नमस्कार. तुमच्या मुलांना मराठी लिहिता वाचताना काही प्रॉब्लेम येतो का? त्यांची वोकॅबलरी कमी पडते का? न्यू एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस नुसार नितीन प्रकाशनानं आणली आहेत अक्षरशिल्प ही Marathi text cum workbook standard one to eight. Marathi लँग्वेजसाठी काही एंटरटेनिंग गेम्स आणि पझल्सच्या बरोबरच अट्रॅक्टिव्ह कलरफुल चित्रांचा समावेश या पुस्तकांमध्ये करण्यात आला आहे. विविध मराठी एक्सपर्ट्सच्या सल्ल्याने या वर्कबुकची निर्मिती केली गेली आहे, ज्याचा अंतिमतः फायदा मुलांना आणि शिक्षकांनाही होणार आहे. प्रायमरी स्टुडंटसाठी रायटिंग, जोडाक्षरे, पंक्च्युएशन मार्क्स अशा विविध बेसिक आस्पेक्ट्सचा विचार केलेला गेला आहे. सेकंडरी स्टुडंट्सची रायटिंग स्किल्स, वोकॅबलरी कशी डेव्हलप करता येईल या दृष्टीने प्रयत्न केलेले आहेत. काही शाळांमध्ये टेक्स्टबुकच्या बरोबरीने या वर्कबुकचा वापर करायला सुरुवातही झाली आहे. तिथल्या मुलांना मराठी आवडू लागलं आहे. त्याचबरोबर एक्झाममध्ये मार्क्स मिळवणेही सोपं झालं आहे. या पुस्तकाची अधिक माहिती घेण्यासाठी आमच्याशी संपर्क साधा.